नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय बॅचलर चिकन. या चिकनसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं खोबरं वापरायचं नाही आहे, ना खडे गरम मसाले, म्हणजे आपल्याला वाटणच वाटायचं नाही आहे, त्यामुळे मिक्सरकडे बघण्याचा प्रश्नच येत नाही. शिवाय हे चिकन करण्यासाठी आपल्याला भरमसाठ भांडी वापरायची नाही आहे, आपण एकाच भांड्यामध्ये हे चिकन करतोय, म्हणजे आपण फक्त कुकरमध्ये हे चिकन करतोय, त्यामुळे याला वन पॉट मील असंही म्हणता येतं. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कोणत्याही प्रकारचं वाटण न करता, मिक्सरचा वापर न करता अगदी एकाच भांड्यात तयार केलेलं तरी हॉटेलसारख्या चवीचं बॅचलर चिकन. बॅचलर चिकन करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे. हे चिकन आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे. आणि या चिकनला आता आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ लावायचं आहे, व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. झाकण ठेवून हे चिकन आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. काही जण चिकन मॅरिनेट करण्यासाठी आलं लसणाची पेस्ट आणि थोड्याशा दह्याचा देखील वापर करतात, परंतु आपण आत्ता तसं करणार नाही आहोत. जोपर्यंत चिकन मुरतंय तोपर्यंत आपण चिकनला लागणारी इतर तयारी करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला लहान आकाराचे 6 कांदे घ्यायचे आहेत, वजनानं म्हणाल तर साधारण 200 ग्रॅम. आणि हे कांदे आपल्याला जेवढे शक्य असतील तेवढे बारीक चिरून घ्यायचे आहेत. लहान आकाराचे 4 लालबुंद टोमॅटो घ्यायचे आहेत, वजनानं म्हणाल तर साधारणतः 150 ग्रॅम. आणि हे टोमॅटो देखील आपल्याला जितके शक्य असेल तितके बारीक चिरून घ्यायचे आहेत. मूठभर कोथिंबीर घ्यायची आणि ती सुद्धा बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीरीच्या निम्मा पुदिना घ्यायचा, तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घ्यायची. मी ही पेस्ट घरीच तयार केली आहे, परंतु तुम्ही मार्केटमध्ये छोटंसं जे 5 रुपयांना सॅशे मिळतं ना ते घेतलं तरी चालणार आहे. 2 चमचे धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे चिकन मसाला पावडर, 2 चमचे आपला घरचा मसाला, अर्धा चमचा हळद आणि अगदी पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता काही जण म्हणतात आम्ही नॉनव्हेजला हिंग वापरत नाही, परंतु असं काही नसतं. पचनक्रिया सुलभ व्हावी म्हणून हिंगाचा वापर केला जातो, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज. या सगळ्या मसाला पावडर चिकनच्याच दुकानात अगदी सहज 5 रुपयांच्या सॅशेमध्ये उपलब्ध असतात. आणि जर तुमच्याकडे घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही तिखट लाल मिरची पावडर किंवा मग कांदा लसूण मसाला वापरला तरी काहीच हरकत नाही. एवढी सगळी तयारी करेपर्यंत अर्धा तास झाले, आपलं चिकन अगदी व्यवस्थित मुरलेलं आहे. आता गॅसवर एक कुकर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव वाटी तेल घालायचं आहे, साधारणपणे 4 टेबलस्पून. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे आणि हे चिकन आपल्याला मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. अशा प्रकारे तेलामध्ये चिकन परतून घेतलं ना तर त्याचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. हे पहा, 2-3 मिनिटं परतून झाल्यानंतर चिकनला पाणी सुटलं आहे आणि चिकनचा रंग थोडासा पांढरट झाला, याचा अर्थ आपलं चिकन व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि हे चिकन आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच कुकरमध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, परंतु त्या अगोदर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे, कांदा घालायचा आहे.
आणि आता हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखा रंग बदलेपर्यंत परतत राहायचा आहे. कांदा आपल्याला फक्त रंग बदलेपर्यंत परतायचा नाही, तर पूर्ण रंग बदलू द्यायचा आहे. कांदा तुम्ही जितका व्यवस्थित परताल, जितका लाल परताल ना, तितका तुमचा चिकनचा मसाला छान होणार आहे. कांदा परतायला खूप वेळ लागतो असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं दरदरून वाफ काढायची. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि कांदा पुन्हा परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपला कांदा परतून परतून जवळपास निम्मा झाला आणि कांद्यानं रंग देखील बदललेला आहे. कांद्याचा कच्चा उग्र दर्प उडून गेलेला आहे आणि कांदा लालसर परतल्याचा छान अरोमा येतो आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखा 2-3 मिनटं परतत राहायचा आहे. अशा प्रकारे 2-3 मिनटं टोमॅटो परतून घेतला ना, तर त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जातो, टोमॅटो मऊ देखील पडतो. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे, परंतु झाकणाची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि या कुकरला आपल्याला 5 मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे आपला टोमॅटो पूर्णपणे शिजेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपला टोमॅटो मऊ पडलेला आणि पूर्णपणे शिजलेला आहे. तो आता एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची. पेस्ट एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 1 मिनिटभरच आपल्याला ती याबरोबर परतून घ्यायची. 1 मिनिटानंतर यामध्ये आपण घेतलेले सगळे पावडर मसाले घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मध्यम आचेवर हे सगळे मसाले आपल्याला फक्त मिनिटभर परतून घ्यायचे, कारण पावडर मसाला करण्यासाठीचे हे जे सगळे जिन्नस असतात ना, ते अगोदर अगदी व्यवस्थित खमंग भाजून घेतलेले असतात, त्यामुळे त्यांना आत्ता खूप वेळ परतण्याची गरज नसते. आत्ता आपल्याला ते फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी घट्ट दही घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हे दही आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर म्हणजे तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. हो, पण लक्षात ठेवा, दही ताजंच असायला हवं, म्हणजे ते आंबट नसतं. आपण टोमॅटोचा देखील वापर केलेला आहे, मग टोमॅटो देखील आंबट असतात आणि दही देखील आंबट, मग आपली चव बिघडेल. आपण अर्धी वाटी दही घेतले. कोणत्याही स्टोअरमध्ये 15 रुपयांना 100 ग्रॅमची एक दह्याची डबी मिळते, ती आंबट नसते, ती वापरायची. दही व्यवस्थित मिक्स होऊन 1 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुदिना कोथिंबीर देखील आपल्याला मोठ्या आचेवर मिनिटभर एकसारखी परतत राहायची आहे. जेव्हा मी इथे मोठ्या आचेवर म्हणतोय तेव्हा तुम्ही तुमच्या शेगडीची वाटी मोठी, छोटी, मध्यम कोणत्या आकाराची आहे की तुम्ही इंडक्शन वापरताय याचा सगळ्यांचा अंदाज घेऊन ते ठरवायचं आहे. फक्त आपला पदार्थ करपता कामा नये आणि कच्चाही राहता कामा नये, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला परतून घेतलेलं चिकन घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर 2-3 मिनटं एकसारखं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. हे पहा, आपलं चिकन मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता या कुकरवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं म्हणजे एक खोलगट प्लेट आपल्याला या कुकरवर ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, पाणी गरम होण्याची वाट पाहायची आहे. हे पहा, पाण्याला वाफ आली ना की यातलं अगदी 2 ते 3 चमचे पाणी आपल्याला या कुकरमध्ये घालायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपलं चिकन कुकरला खाली लागणार नाही. 5 मिनटं दरदरून मध्यम आचेवर वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनटं दरदरून वाफ काढली ना तर मसाला चिकनमध्ये अगदी व्यवस्थित मुरतो.
पाण्याला अगदी दरदरून वाफ आलेली आहे. आता हे सगळं पाणी यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना देखील यामध्ये घालायचा आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण फक्त चिकन मॅरिनेट करताना मिठाचा वापर केला होता, नंतर केला नव्हता, म्हणून चव घेऊन व्यवस्थित जसं आवश्यक असेल तसं मीठ घालायचं आहे. मी यामध्ये फक्त 2 वाट्याच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला चिकन किती पातळ किंवा किती घट्ट ठेवायचं आहे त्या प्रमाणात पाण्याचा वापर करायचा आहे. पण 2 वाट्यांमध्ये ते खूप घट्टही होत नाही आणि खूप पातळही होत नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण चिकन अगदी 2-3 वेळा व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना आणि दह्याचा देखील वापर केला आहे. त्यामुळे चिकनचं स्वतःचं पाणी आणि कांदा, टोमॅटो, पुदिना, दही यांचं पाणी, यामुळे एवढं पाणी चिकन शिजण्यासाठी पुरेसं होतं. यामुळे चिकन पातळही होत नाही आणि घट्टही होत नाही, अगदी व्यवस्थित होतं. हे पहा, कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात. आता गॅस बंद करायचा आहे. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची. वाफ गेल्यानंतर कुकर उघडायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपलं चिकन तर शिजलंच असणार आहे, तरी पण एकदा चेक करूया. हे पहा, चिकनचे लगेच तुकडे होत आहेत आणि आपलं चिकन अगदी व्यवस्थित शिजलं आहे. पाहिलं ना, आपण कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतले ते आणि वेळोवेळी ते व्यवस्थित परतून घेतले ते. 2-3 वेळा त्यांना वाफही दिली होती, म्हणून त्यांचं पूर्णपणे गाळ झालेला आहे. शिवाय आपण दही वापरलं होतं, त्यामुळे टेक्स्चरही अगदी खूप छान आले, प्लेन आले. आणि विशेष म्हणजे यात आपण खडे गरम मसाले आणि कोणत्याही प्रकारच्या खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे. ज्या व्यक्ती शिक्षण, नोकरी धंद्यानिमित्त आपलं घर सोडून बाहेरगावी राहायला आलेले असतात, म्हणजे कॉट बेसिसवर किंवा PG म्हणून राहत असतात, त्यांच्याकडे विशेष अशी फारशी भांडी नसतात किंवा रोज रोज बाहेरचं खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून त्यांच्यासाठी आज आपण ही अशा प्रकारची रेसिपी पाहिली, म्हणून तिला आपण बॅचलर चिकन असं म्हटलं आहे. तुम्हीसुद्धा अगदी हॉटेलसारख्या चवीचं जास्त भांड्यांचा वापर न करता one pot meal bachelor chicken अशा पद्धतीनं करून पहा. मग कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे हे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.